भक्तीच्या महासागराची आई कलावती आई चरित्र भाग 24. कार्याला सुरुवात. साधनाभ्यासाचे 6 महिने संपले, पण महाशिवरात्र अजून पुढे असल्यामुळे माताजी त्याच खोलीत राहिल्या. त्या खोलीसमोर एका तट्ट्याच्या खोलीत एक म्हातारी राहत असून तिचे गुडघे सुजले होते. माताजींच्या जवळ काहीतरी विशेष आहे असे वाटल्यावरून म्हातारीने गुडघ्याबद्दल औषध विचारले. माताजींनी सांगितलेल्या उपायाने तिला बरे वाटले. ती भिक्षेवर उदरनिर्वाह करी. ती आपला अनुभव ज्याला त्याला सांगू लागली. तिच्या सांगण्यावरून एके दिवशी एक पटवेकरीण त्यांच्याजवळ आली. ती 9 महिन्याची गर्भिणी होती. ती म्हणाली, 9 महिन्यांपासून माझे घसा, तोंड फुलले आहे. कितीही औषधोपचार केले तरी बरे होईना. पाणी सुद्धा गिळण्यास त्रास होतो. तेव्हा काही तरी तुमच्या हातचे मला द्या. माताजींनी आपल्या खोलीत लावलेल्या उदकाड्यांचा अंगारा 3 चिमूट त्या बाईला देऊन दिवसातून 3 वेळा 3 दिवस पाण्यातून घे असे तिला सांगितले. त्याप्रमाणे केल्यावर तिला बरे वाटले. ती बायकांच्या दवाखान्यात औषध घेत होती. तिने आपला अनुभव डॉक्टरीणबाईपुढे सांगितल्यावर डॉक्टरीणबाईंनी पण माताजींना गाठले. ती जातीने पारशी असून कुमारी होतो. तिचे वय 45 होते. तिला कित्येक वर्षापासून हिस्टेरिया या रोगाने पछाडले होते. वरचेवर ती फिट येऊन पडे. त्याबद्दल तिने माताजींच्याजवळ औषध मागितले. त्या दवाखान्यात एक नर्स होती. तिचे आणि डॉक्टरीणबाईचे चांगले नव्हते. त्यामुळे माताजींनी त्यांना औषध देऊ नये असे तिचे मत होते. तिचे ऐकल्यामुळे तिला राग आला. त्या भरात तिने माताजींबद्दल भलत्याच गोष्टी उठविल्या. तितकेच नव्हे तर दवाखान्यात जे येतील त्यांच्याजवळ ती माताजींच्याविषयी नाही नाही त्या गोष्टी सांगू लागली. तरी माताजींनी त्याकडे मुळीच लक्ष दिले नाही. माताजींच्या औषधाने डॉक्टरीणबाई बरी झाली. पुढे तिने आपला तो अनुभव एका परटिणीला सांगितला. त्या परटिणीला 9 मुले झाली, पण ती धरणीवर पडल्याबरोबर मरण पावली. डॉक्टरणीच्या सांगण्याने त्या परटिणीने माताजींच्याजवळ रडत रडत आवल हकीकत सांगून उपाय विचारला. माताजींनी 6 महिन्यात जो अंगारा साठविलेला होता तो सर्वच तिच्या स्वाधीन केला आणि रोज सकाळी उठल्याबरोबर यातील अर्धी चिमूट भस्म घेऊन 1 कप थंड पाण्यात घालून पिऊन घे. हे औषध जमिनीला लावायचे नाही, नेहमो शिंक्यावर ठेवावयाचे असे सांगितले. पुढे तिला मुलगा झाला, तो अद्यापही सुदृढ आहे. क्रमशः.
माझे व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. ओम नमः शिवाय.